तर नमस्कार मंडळी, मित्रांनो, यूट्यूबवरती मी पाच वर्ष झालं काम करतोय. त्याचं फळ मला आज यूट्यूबकडनं आलेलं आहे. तर कोणतं फळ आलेलं आहे मित्रांनो, ते जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, यूट्यूबवरती एक हजार सबस्क्रायबर करायचं म्हणलं ना तर नाकी नऊ येतं मित्रांनो. आणि माझं एक चॅनल आहे यूट्यूबवरती मराठी रिॲक्शन, त्याचे आज मित्रांनो एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. आणि एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतर यूट्यूबकडनं आपल्याला एक बक्षीस येतं. ते कोणतं बक्षीस आलेलं आहे मित्रांनो आपल्याला, ते मीच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, फायनली आपल्याला यूट्यूबकडनं सिल्वर सिल्वर प्ले बटन आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे आपण करणार आहोत अनबॉक्सिंग. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचे यूट्यूबवरती किती सबस्क्रायबर हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघू शकता, युपीएस ना आपल्याला सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. हे अशी आहे सध्याला सिल्वर प्ले बटनची पॅकिंग. तर मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो. ओहो, हे फायनली मित्रांनो आपल्या हातामध्ये आहे सिल्वर प्ले बटन युट्यूबचं. मित्रांनो, ह्याच्यासाठी खूप मेहनत लागते. जवळपास मी पाच वर्ष झालं झटतो युट्यूबवरती आणि फायनली एक चॅनल आपल्याला खूप तुमचा सपोर्ट मिळाला मित्रांनो. आणि त्या सपोर्टमुळे फायनली आपल्या हातामध्ये सध्याला आहे युट्यूबचं सिल्वर प्ले बटन. आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही सिल्वर प्ले बटनची क्वालिटी. आणि मित्रांनो, सध्याला तुम्ही बघू शकता की सिल्वर प्ले बटन जे होतं ना ते थोडंसं मोठं होतं, पण आता तुम्ही बघू शकता ह्याची साईज ना थोडीशी लहान झालेली. तर हे मला वाटते कशामुळे झाले असेल लहान साईज. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता सध्याला युट्यूबवरती शॉर्ट आलेलं आहे आणि खूप जण आहेत की ते शॉर्ट बनवून ना खूप लवकर एक हजार पासून तर एक लाखापर्यंत काही काही जणांचे आठ आठ दिवसामध्ये व्हायला लागलेत. त्यामुळे युट्यूबनं काय केलंय, जी साईज मोठी होती ती छोटी करून टाकली. पण जाऊ द्या, असू द्या, आलंय तेच लय महत्वाचं आहे आपल्यासाठी. मला तर वाटलं होतं येतंय का नाही, आपल्या नशिबात आहे का नाही, पण तुमच्या सपोर्ट मित्रांनो हे शक्य झालंय. आज आपल्या हातामध्ये सिल्वर प्ले बटन आहे. असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा. सिल्वर प्ले प्ले बटन काय ह्याच्या पुढचं जे असतंय ते पण येईन आपल्याकडं. <laughs> ती क्वालिटी बघू शकता.
खरंय.
आणि असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि चॅनलवर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.